डॉक्टरांकडे औषध उपचार सुरू केल्यावर पाळायचे आहार नियम नीट लक्ष देऊन ऐका. सकाळी अंघोळ करून 8 वाजेपूर्वी 1 कप दुधामध्ये 2 चमचे तूप टाकून घेणे. इच्छेनुसार दुधामध्ये हळद, अद्रक टाकल्यास चालेल. कुठल्याही प्रकारचा नाश्ता करू नये. फक्त दूध आणि तूप घेणे. दुपारी 11:30 ते 12:30 मध्ये जेवण करणे आणि रात्री 9 पूर्वी जेवण करणे. वरील दिलेल्या वेळेव्यतिरिक्त भूक लागल्यास दूध, चहा किंवा कॉफी घेतल्यास चालेल. इतर पदार्थ खाऊ नये. दही, साबुदाणा, शिळे अन्न, तांब्याच्या भांड्यातील पाणी व आंबवलेले पदार्थ, मांसाहार, ऋतू विपरीत फळ खाऊ नये. अधिक माहितीसाठी संपर्क करा. Doctor Tejas Kadam, super speciality hospital, Daund. Phone number 8975583862.